तर sambhajinagarची जागा हे शिवसेनेचीच आहे, त्यामुळे तयारीला लागा असे निर्देश मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पदाधिकाऱ्यांना दिले. तर बुलढाण्यातली प्रचार सभा आटपून उपमुख्यमंत्री मुंबईला जाण्यासाठी रात्री sambhajinagarच्या विमानतळावर गेले होते. त्याचवेळी sambhajinagarच्या shivsena पदाधिकाऱ्यांची त्यांनी भेट घेतली. यावेळी आमदार संजय शिरसाट यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी चर्चा करताना sambhajinagarची जागा ही शिवसेनेचीच आहे, त्यामुळे 2 दिवसात हे जागा वाटप होईल असं स्पष्टपणे सांगितल्याचं सूत्रांनी सांगितलं.
महाराज की हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की हम तुम्हारे साथ हैं.
तर आपण पाहतोय sambhajinagarमधून आता कुणाला उमेदवारी मिळणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तिकडे sambhajinagarमधून संदीपान भुमरे यांचं नाव शिवसेनेकडून चर्चेत आहे, तर दुसरीकडे काल रात्री विनोद पाटील यांनी सुद्धा मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतली आहे. त्यामुळे ही जागा आता कुणाला मिळते ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर मराठा आंदोलक विनोद पाटील यांनी काल रात्री उशिरा मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतली आहे.